श्रावणात शंकराच्या पिंडीवर शिवमुठ का वाहिली जाते? हिंदू धर्मात श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. विशेषतः भगवान शिवांचा हा अत्यंत प्रिय महिना समजला जातो. श्रावण महिन्यात अनेक भक्त उपवास, रुद्राभिषेक, शिवलिंगावर जलाभिषेक, दुर्वा, बेलपत्र अर्पण करून भगवान शिवाची पूजा करतात. या काळात एक विशिष्ट धार्मिक विधी म्हणजे शिवमूठ वाहणे ही आहे. ही प्रथा महाराष्ट्रातील ग्रामीण भागात विशेषतः श्रावण महिन्यातील सोमवार किंवा अमावस्येच्या दिवशी केली जाते. शिवमूठ म्हणजे काय? शिवमूठ म्हणजे निसर्गात सहज सापडणाऱ्या 5 किंवा 7 प्रकारच्या धान्यांची, गवतांची किंवा औषधी वनस्पतींची मूठभर उचल घेऊन ती भगवान शिवाला वाहणे. हे धान्य प्रामुख्याने नाचणी, वरी, माठ, तूर, उडीद, हरभरा, मूग, गवत, कुशा इत्यादी असते. या मुठीत एकूण 7 वस्तू घेणे शुभ मानले जाते. या सणाला काही ठिकाणी धान्याची मूठ, 7 धान्य पूजा असेही म्हटले जाते. आता शिवमूठ का वाहतात? तर हिंदू संस्कृतीत निसर्ग पूजन आणि देवपूजन यांचा अतूट संबंध आहे. श्रावण महिना हा शेतीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. या काळात पेरण्या झालेल्या असतात आणि धान्य अंकुरायला लागते. त्यामुळे या धान्यांचे पूजन करून शिवाला अर्पण केल्याने समृद्धी, पावसाची कृपा, रोगांपासून बचाव आणि अन्नधान्याचे भरभराट होईल असा विश्वास आहे. शिवमूठ वाहताना हे धान्य भविष्यात भरपूर पिकू दे अशी प्रार्थना केली जाते. तसेच धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व ऐकूया. शिवमूठ वाहने ही केवळ धार्मिक क्रिया नसून ती कृतज्ञतेची भावना व्यक्त करणारा एक संस्कार आहे. निसर्गातून मिळालेल्या अन्नधान्याचे भगवान शंकराच्या रूपात पूजन करून आपण त्या अन्नाचा आदर करतो. शिव हा विघ्नहर्ता, कालाचा अधिपती आणि औषधी वनस्पतींचा अधिपती मानला जातो. त्यामुळे कृषीशी संबंधित सामग्री त्याला अर्पण करणे म्हणजेच पुढील वर्ष समृद्धतेसाठी विनंती करणे होय. ही माहिती थोडी जरी महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल बटनवरती क्लिक करा. धन्यवाद.